अकलूज पोलीस स्टेशनतर्फे सर्व अ, या परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की बाभळगावमध्ये झालेल्या शेतीच्या वादातून झालेल्या घटनेसंदर्भात पोलिसांनी तक्रार दाखल करून तात्काळ आरोपीवरती कारवाई करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदरची घटना ही वैयक्तिक कारणावरून शेतीच्या वादावरून झालेली असल्याने कृपया याला कोणीही अ, जातीय वळण देण्याचा प्रयत्न करू नये. पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू असून पोलिसांना सहकार्य करावे व कोणीही जातीय तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारचे वक्तव्य, व्हॉट्सअप स्टेटस, सोशल मीडियावरील कमेंट अ, अ, करू नये आणि अ, या भागातील शांतता अ, प्रस्थापित राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. जय हिंद.
आज जी मीटिंग झाली त्यात काय चर्चा झाली आणि पुढची दिशा काय असणार आहे?
आम्ही क- दलित समाजातील सर्व अ, नेत्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेतलेली आहे आणि क- त्यांना अ, स- झालेल्या घटनासंदर्भात झालेल्या तपासाची माहिती दिलेली आहे आणि पोलिसांचा तपास योग्य दिशेने असल्याने या अ, घटनेला अ, ग- कोणीही अ, ग- या घटनेसंदर्भात कोणी अफवा पसरू नये, तसेच या घटनेला कोणी जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. अ, याचा फायदा ज- जे अ, समाजातील अ, चुकीच्या प्रवृत्ती आहेत ते लाभ उठवून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील आणि त्याला कृपा करून कोणीही थारा देऊ नये असे आम्ही त्यांना आवाहन केलेले आहे आणि त्यांना सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
अ, याबाबत विरोधी समाजाची बैठक आहे का, आयोजित केलेली आहे?
दोन्ही समाजाची आजच आम्ही बैठक आयोजित केलेली आहे सायंकाळी आणि ती बैठक देखील या भागातील शांतता प्रस्थापित निर्माण करण्यासाठी सर्व अ, जणांनी प्रयत्न करण्याच्या अनुषंगानेच असेल.